आकाशवाणी चौकात ट्रकच्या धडकेत तरुणीच्या दोन्ही पायांचा चेंदामेंदा, दुचाकीस्वार गंभीर. जळगाव शहरातील आकाशवाणी चौकात गुरुवारी एक मे रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास एका भरधाव बाजार ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये दुचाकीवर मागं बसलेल्या बावीस वर्षीय तरुणीच्या दोन्ही पायांचा चेंदामेंदा झाला असून दुचाकीस्वार एकवीस वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला आहे. दोघा जखमींवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नयन मिलिंद तायडे वय बावीस राहणार महाबळ आणि रोहित संजय माळी वय एकवीस राहणार राधाकृष्णनगर जळगाव हे गुरुवारी एक मे रोजी रात्री आठ वाजता दुचाकीवरून आकाशवाणी चौकातून उड्डाणपुलाकडे वळण घेत होते. त्यावेळी मागून आलेल्या एका अज्ञात भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेमुळे नयन तायडे रस्त्यावर पडल्या आणि ट्रकचे दोन्ही चाक तिच्या पायावरून गेल्याने तिच्या दोन्ही पायांची गंभीर अवस्था झाली, तर दुचाकी चालवणारा रोहित माळीही हा अपघातात गंभीर जखमी झाला. अपघात घडल्यानंतर घटनास्थळावर एकच धावपळ झाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ जखमींना उचलून जळगावच्या जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केले. दोघांचीही प्रकृती गंभीर असून डॉक्टरांकडून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत. या गंभीर अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात वृत्त लिहेपर्यंत पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद करण्यात आली नव्हती. पोलीस या अपघाताची माहिती घेत असून ट्रक आणि चालकाचा शोध घेतला जात आहे.